नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी मीरा कृष्णमूर्ती, तामिळनाडू कोइंबतूरमध्ये राहते. दहापेक्षा जास्त वर्षापासून मी भगवत धर्मात आहे. श्री अम्मा भगवानांच्या मुक्ती शिकवणींमुळे आंतरिक घडामोडींविषयी अत्यंत गहन जागरूकता आली आहे. आधी मला खूप लवकर मानसिक यातना व्हायच्या आणि त्याबरोबर येणारा भावनात्मक संघर्ष हाताळणे शक्य होत नव्हते. आता पण मला मानसिक यातना होतात, पण त्याचे अवशेष किंवा चार्जेस राहत नाहीत, कारण जागरूकतेने पूर्ण ताबा घेतलेला असतो. भावनांचे उद्रेक होत नाहीत. शांतपणे मी आंतरिक घडामोडींचे निरीक्षण करू शकते. संघर्ष, मूल्यांकन, तुलना, भीती, अपराध भावना आणि दिनचर्या यांचा उद्भव होतो, पण त्यांच्याबरोबर वाहून न जाता मी त्यांची साक्षी होऊन जाते. सर्व आंतरिक घडामोडींची स्वीकृती आहे. बदल होण्याची शक्यता नाही याची मला जाणीव झाली आहे. मी जर स्वतःला बदलू शकत नाही किंवा कुठल्याही प्रसंगात तडजोड करू शकत नाही, तर दुसऱ्यांमध्येही बदल करण्याची शक्यता नाही हे सत्य मला समजले आहे. इतरांना बदलण्याच्या प्रयत्नांचा फोलपणा लक्षात आल्यामुळे नात्यांमध्ये मला प्रचंड स्वातंत्र्य आले आहे. आता लोकांशी व निसर्गाशी मी सहजतेने संबंधित होऊ शकते. माझ्या भोवती असलेल्या प्रत्येकाशी व प्रत्येक गोष्टीशी अत्यंत आनंदाने मी संबंधित होऊ शकते. आयुष्य आत्तापर्यंत कधीही झाले नाही इतके सुंदर झाले आहे. ह्या अद्भुत व मुक्त करणाऱ्या अनुभवासाठी खूप धन्यवाद प्रिय श्री परमज्योती कल्की.